News zero four Maharashtra Marathi. Thane police क्रीडा संकुल साकेत येथे सव्वीस जानेवारी सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त ट्रॅफिक कार्निवल ठाणे पोलीस कमिशनर, वाहतूक पोलीस उपायुक्त व प्रादेशिक परिवहन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने साकेत पोलीस क्रीडा मैदान येथे वाहतूक कार्निवलचे आयोजन करण्यात आलेले आहे. ट्रॅफिक कार्निवल सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तीन दिवस सुरू आहे. या ट्रॅफिक कार्निवलमध्ये वेगवेगळ्या शाळेतून आलेले विद्यार्थी यांनी वाहतुकीचे नियम व अटी कसे पाळावे त्याविषयी मार्गदर्शन केलेले आहे. तसेच ट्रॅफिक कार्निवलमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल यांचेही प्रदर्शन दाखवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे vintage car, electric motorcycle, electric cycle व इलेक्ट्रिक फोर व्हीलर यांचेही प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे.
सिटीमध्ये कंट्रोल होईल. हा, आणि हा जो पूर्ण सिटी असेल ना, पूर्ण सिटीचा जो कंट्रोल असेल ना, तो इथून होईल ए आय सेंटरमध्ये. आणि मग हे मेट्रो. आता सगळे लोक तर गाडी घेऊ नाही शकत, अफोर्ड नाही करू शकत, त्यांच्यासाठी पण आपल्याला मेट्रो लावली आहे. म्हणजे कसं होईल की अं, ज्या लोकांना ट्रॅव्हल करावं लागतं, प्रत्येकाला डेली ट्रॅव्हल करावं लागतं, पण त्यांच्यासाठी आपण ना वेगळी लेन बनवली आहे, जेणेकरून ना ते लोक ना जाऊ शकतील तिकडे आणि ते लोक कमीत कमी वेळेत अं, पोहोचू शकतील त्यांच्या अं, निर्धारित जागेवर. तर अशा प्रकारे हा आमचा मॉडेल आहे. त्याच्यामध्ये आम्ही नव्याण्णव टक्के आम्ही अं, हे बिल्डिंग आहेत अं, इथे राहतील.
याच्यामध्ये काय करायचं?
नव्याण्णव टक्के आमचा मॉडेल, आमचा हा मॉडेल आहे नव्याण्णव टक्के अं, कागदापासून बनवला आणि.
हम्म. पुढे घेऊया सर. हम्म. पोलीस कमिशनर ठाणे यांनी भरवलेला कार्निवल पोलीस अ, मैदान साकेत येथे मोठ्या संख्येने अ, कार्निवल आणि व्हिंटेज कार व vintage two wheeler, four wheeler तसेच बाईक यांचं प्रदर्शन इथे मोठ्या संख्येने भरवण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला हे आम्ही न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून.